तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे आपल्या केळी बागासाठी फर्टिलायझर कसं कसं करायचं, म्हणजे मटेरियल कोणकोणतं टाकायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, आपण पोटॅश टाकणार आहे एक पिशवी, त्यानंतर हे युरिया आहे, युरिया पण आपल्याला एक पिशवी घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर हे नीम पावडर आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, तुमच्या जवळच्या कृषी केंद्रावर मिळून जातील तुम्हाला. तर मित्रांनो त्यानंतर हे बघा, हे तुमची पावडर आहे, संजीवनी पावडर आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो हे आपण दोन हजार खोडांसाठी टाकणार आहे. हे बघू शकता तुम्ही आपलं, हे आम्ही दोन हजार खोडांसाठी टाकतोय. तर आम्ही हे पाच बॅग आणली आहे, एक युरियाची ते पिशवी आणली आहे, त्यानंतर एक पोटॅशची पिशवी आहे, त्यानंतर एक नीम पावडर आहे. तर मित्रांनो हे आपला बाग आहे. तर एक महिन्याचा आपला हा प्लॉट कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे तुम्हाला एकदम मिक्सचर करून घ्यायचं आहे, पूर्णपणे तुम्हाला मिक्सचर करून घ्यायचं आहे मित्रांनो हे. त्यानंतर हे बघा मित्रांनो, हे पण एक पावडर आहे. मिक्सचर केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी आता कशा प्रकारे टाकायचं आहे. ते पोटॅश आहे मित्रांनो, जे वरती होतं ते पोटॅश होतं. तर बघा मित्रांनो, आपली जे झाड आहे, रोप आहे, त्याच्या आजूबाजू टाकायचे, दोन साईडने टाकायचे मित्रांनो आपल्याला. हे बघा, इथून एक आणि साईडने एक, तर आपल्याला दोघी बाजूने टाकायचे. जिथं आपलं ड्रीपचं पाणी गळते तिथं आपल्याला टाकून घ्यायचे, दोघी साईडने टाकायचे मित्रांनो आपल्याला. हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, फॉलो करा.